आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. विदेशात औषधं बनवण्यासाठी विकण्यात येणाऱ्या मांडुळ सापाची विक्री करण्यास आलेल्या एका आरोपीला पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. या मांडुळ सापाची बाजारात दहा लाख रुपये किंमत असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
ulhasnagar कॅम्प चार येथील ओटी सेक्शन परिसरात एक इसम मांडूळ जातीचा साप विक्री करण्यास येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास ulhasnagar गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तरडे, पोलीस निरीक्षक मनोहर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले, पोलीस हवालदार संजय माळी, प्रशांत तावडे, रामदास मिसाळ रामदास मिसाळ आदी पथकाने सापळा रचून सोनू संजय सोनवणे याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्याकडून काही कागदपत्रे आणि मांडू जातीचा साप जप्त करण्यात आला.
आमच्या गुन्हे अन्वेषण विभाग उल्हासनगरला पोलीस कॉन्स्टेबल जाधव यांना माहिती मिळाली की एक इसम हा मांडूळ जातीचा सर्प आहे जो त्याची विक्री करण्याकरता तो ओटी सेक्शनला भीम कॉलनी येथे येणार आहे. त्यानुसार आम्ही आमच्या टीमने तिथं सापळा रचला. त्याला पिशवीमध्ये त्याने वस्तू एक आणली होती, त्याचवेळी त्याला तिथं कॅच करून त्याला जागीच पकडला. त्यानंतर त्याचे त्यानं नाव सोनू संजय सोनवणे हा राहणार हातले नवेगाव चाळीसगावचा आहे. तर ह्याच्याकडं त्याच्याकडं विचारपूस केली ह्याच्याविषयी, हा कुठून आणला, तर तो विक्रीकरता घेऊन आला होता असं त्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. एकूण त्या जो मांडूळ जातीचा सर्प आहे हा परदेशामध्ये ह्याची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते आणि विदेशात त्याला मोठी मागणी आहे आणि साधारण त्याचा विविध औषधे बनवण्याकरता आणि ब्लॅक मॅजिक असा उपयोग होत असतो. तर त्याला <clears throat> आम्ही आरोपीला अटक केलेली आहे आणि वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर कलम एकोणचाळीस तीन आणि एकावन्ननुसार आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आज रोजी त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याची पंचवीस तारखेपर्यंत रिमांड दिलेली आहे. आता त्याच्याकडं त्यानं कुठून आणला आणि कुणाला विक्री करणार याबद्दल आम्ही माहिती घेत आहोत.
किती लाख?
तसं त्याने विक्री कुठं केलेली नाही आहे, त्याच्याजवळच तो पिशवीमध्ये आढळून आलेला आहे, मिळून आला.
सर, उद्देश काय होता त्याचा इकडं आणण्याचा?
हा विक्री करण्याचाच उद्देश असावा.
आरोपीला पंचवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.